हिंगोलीमध्ये गेल्या 6 महिन्यापासून नियमबाह्य पद्धतीनं सुरू असलेल्या इंग्रजी शाळेवरती शिक्षण विभागाने कार्यवाही केलेली आहे. खरं तर काल साम टीव्हीवरती एक बातमी प्रसिद्ध करण्यात आलेली होती आणि त्या बातमीची गंभीर दखल शिक्षण विभागाच्या या पथकाने घेतलेली आहे आणि 5 जणांचं पथक या शाळेमध्ये आज दाखल झालेलं आहे आणि प्राथमिकरित्या या शाळेवरती कार्यवाही करत ही शाळा अनधिकृतरित्या घोषित केलेली आहे. सर्व पालकांना सूचना देण्यासाठी या ठिकाणी नोटीस देखील लावण्यात आलेली आहे आणि या नोटीसवरती स्पष्टपणे मजकूर छापण्यात आलेला आहे. या ठिकाणी गट शिक्षण अधिकारी आलेले आहेत, त्यासोबत विस्तार अधिकारी आलेले आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. सर, आता ही तुम्ही नोटीस लावलेली आहे, मात्र अनेक विद्यार्थ्यांनी या ठिकाणी प्रवेश घेतला आहे, आता त्यांना तुमचं आव्हान काय आहे त्यांच्या पाल्यांना?
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
सर, आता आज आम्ही इथं नोटीस दिलेली आहे आणि यांच्यावर शासन निर्णयानुसार दंडात्मक कारवाईचं यांना पत्र पण दिलेलं आहे आणि उद्या पेपरला आम्ही बातमी देणार आहोत. मागच्या वर्षी देखील आपण या पद्धतीची कारवाई केली होती आणि बातम्या दिल्या होत्या. यावर्षी देखील आम्ही आता वर्तमानपत्रामध्ये बातमी देणार आहोत की उद्याच की इथले जे आपले प्रवेश घेतलेले आहेत ते प्रवेश अनधिकृत शाळेमध्ये असल्यामुळे आपण इथल्या शाळेतले प्रवेश काढून घेण्यात यावे.
पण सर, साधा प्रश्न आहे, आता याच्यावरती लिहिलं की प्रवेश घेऊ नका, परंतु मोठ्या प्रमाणामध्ये प्रवेश घेतलेले आहेत, त्या पालकांना शिक्षण विभागाचं काय आव्हान असेल?
नाही, आता सांगितलं ना सर, आम्ही आता उद्या हे देऊन या शाळेमधून विद्यार्थ्यांना काढावं अशा आम्ही सूचना देणार आहोत.
पण या नोटीसवरती जे लिहिलंय की प्रवेश घेऊ नका, पण ज्यांनी प्रवेश घेतलाय त्या विद्यार्थ्यांचं आता कसं, त्यांचं समायोजन कुठे होणार का?
त्यांना तसं पत्र पण दिलेलं की आपण नजीकच्या शाळेमध्ये या विद्यार्थ्याचं समायोजन करावं असं आम्ही लेखी पत्र देखील या संबंधित प्राचार्याला दिलेलं आहे. हो.
माझ्यासोबत पालक आहेत, हे शिक्षण विभागाचं पथक आलेलं आहे आणि हे पथक म्हणतंय की आता प्रवेश घेऊ नका, पण तुम्ही प्रवेश घेतला, आता तुमचं कसं?
आमचं काहीच नाही. आता या अगोदर प्रवेश घेण्या गेल्या वर्षी नोव्हेंबरमध्ये 24 नोव्हेंबरला वगैरे यांनी काहीतरी कारवाई केली होती शाळेवरती, अनधिकृत घोषित केलं होतं, तरीही शाळा चालू राहिली. मग त्यावरती त्यांनी काल सांगितलं की व्हिडिओ व्हायरल होता न्यूजचा की काल म्हणजे उद्याला शाळेला कुलूप ठोकणार. मग आज कुलूप ठोकण्यात आलं का? नाही आलं. मग ही कुणाची जबाबदारी आहे?
या नोटीसवरती तुम्ही समाधानी नाहीत?
नाही समाधानी.
बरं, आता पालक म्हणून तुमची भूमिका काय, तुमच्या विद्यार्थ्याचं काय करणार?
काहीच नाही. आमच्या विद्यार्थ्यांना नुकसान होऊ नये, नुकसान झाल्यास त्याला सर्व जबाबदारी ह्या शिक्षण अधिकारी असेल जिल्ह्याचा आणि शासन असेल.
हो हो, बरं. माझ्यासोबत अजून काही शिक्षण विभागाचे अधिकारी आहेत. सर, खात्या मान्यता नसताना शाळा सुरू करण्याची हिंमत होतीच कशी, कुणाचा आशीर्वाद असतो?
नाही नाही, खात्याची मान्यता वगैरे आम्हाला ते नंतर लेटर आल्याच्या नंतर कळते ना. शाळा सुरू करताना आम्हाला लेटर कळत नाही ना, बाकीची चौकशी झाल्यानंतर लेटर कळते. ते आता आम्ही चौकशी केलेली आहे. तसा त्यांनी मागच्या वर्षी आम्ही नोटीस दिली होती, 1 लाख रुपये दंडसुद्धा भरलेला आहे त्यांनी. आता त्याच्यानंतरचा दंड नाही भरला, त्यांची प्रोसिजर चालू आहे म्हणतात, त्याच्यामुळे ही आजची कारवाई करावी लागली.
पण आता पालकच म्हणतात शाळेला टाळे ठोका, कधी टाळे ठोकणार?
ते आता शिक्षण विभाग वरिष्ठ अधिकारी ठरवतील.
हो. आता तुम्ही काय काय पाहणी केली?
आता नोटीस वगैरे, त्यांचं लेटर आहे का, शासन मान्यता आहे का, विद्यार्थी संख्या किती आहे, ही पाहणी केली आम्ही.
तर हे सगळे शिक्षण विभागाचे अधिकारी होते. आपण जर पाहिलं तर हे सुरक्षा गार्ड या ठिकाणी शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांना पण बाहेर काढत आहेत आणि पत्रकारांना देखील अशा पद्धतीने दमदाटी करून बाहेर काढत आहेत. खरं तर ही शाळा आहे आणि या शाळेमध्ये जवळपास 300 पेक्षा अधिक विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेत आहेत आणि आपण जर पाहिलं तर हे अशा पद्धतीनं या इंग्रजी शाळा या पालकांवरती दादागिरी करत आहेत, पत्रकारांवरती दादागिरी करत आहेत आणि एकंदरीत आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये या शाळेमध्ये जे विद्यार्थी आहेत ते या ठिकाणी आहेत. खरं तर या अशा पद्धतीने या ठिकाणी दबाव टाकून बाहेर काढण्यात येत आहेत. शिक्षण विभागाचे अधिकारी या ठिकाणी दाखल झालेले आहेत. माझ्यासोबत अजूनही पालक आहेत. शाळा नियमबाह्य आहे.
नाही नाही, बरोबर सगळं.
आता पुढे काय? थेट या ठिकाणी प्रवेश या ठिकाणी गेटमधून बाहेर काढत आहेत. खरं तर ही अत्यंत गंभीर बाब आहे. नियमबाह्य पद्धतीने या ठिकाणी शाळा सुरू होती आणि शेकडो विद्यार्थ्यांचं ॲडमिशन केलेलं होतं, त्यांच्याकडनं लाखो रुपये या ठिकाणी फीस म्हणून घेतली, मात्र आता ही शाळाच बोगस निघाल्यामुळं एकच खळबळ उडालेली आहे. आणि आता याच नारायणा इंग्रजी शाळेमध्ये कोणत्याही पालकांनी प्रवेश घेऊ नये आणि ज्या पालकांनी प्रवेश घेतला आहे अशा सर्व पालकांनी आपल्या पाल्याच्या भवितव्याचा विचार करून दुसऱ्या शाळेत प्रवेश घ्यावा असं आवाहन आता शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांनी केलेलं आहे. संदीप नागरे, Saam TV news, Hingoli.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.